हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे. नेहमीप्रमाणेच आपला लाडका बापू नामदेव कलासकर बापाबद्दल बोलू आहे हे माझ्या साध्या भाषेमध्ये तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न करत आहेत, तर ते तुम्ही शांतपणे ऐका, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तर मग चला सुरुवात करूया. बाप म्हणजे काय असतो? खरं सांगू का तुम्हाला, तुमचा बाप कितीही रागीट असेल, कितीही तत्वी असेल, पण तो निष्ठुर काळजाचा नाही. त्याचं काळीज लोण्यागत मऊ आहे. अंधारात बसलोय एकटा बाप. ज्या दिवशी दुःखी असतो ना, माझा स्टेटस बघणाऱ्या सर्व मित्रांना विचारा, ज्या दिवशी अंधाऱ्या खोलीत बसतो ना, डोळ्यातलं पाणी बघा ना, या जगाच्या पाठीवर कोणीच उभा राहत नाही. बाप धडा धडा, ढसा ढसा, घडा घडा रडता येतं त्यांना. अश्रूंच्या सगळ्या लाटा मोकळ्या करतो. शांत झाला. मित्रांनो, तुमच्या डोळ्यात पाणी येईल. पडद्याआडचा कलाकार म्हणजे बाप असतो. त्याच्या डोळ्यातलं पाणी बघायला आजपर्यंत खऱ्या अर्थाने ज्याला त्याच्या डोळ्यातलं पाणी ओळखता आलं, त्याच्या हातात यशाचं आहे, लक्षात ठेवा. बापाची थाप अशी पाठीवर पाहिजे बर का. ज्याच्या पाठीवर बापाची थाप आहे ना, जगाच्या पाठीवर त्याला अयशस्वी कोणीच करू शकत नाही. हे ज्याच्या पदरात आहे तो एकदम सुखी आहे. समजलं का मित्रांनो? म्हणून मी सांगत असतो, बापाला कधी दुःखी ठेवत जाऊ नका. मी माझ्या छोट्याशा शब्दात वर्णन केले आहे. मित्रांनो, जाता जाता मी एवढं सांगेन तुम्हाला, जेवढं मी माझ्या बापावर प्रेम करतो तेवढंच मी माझ्या आईवर सुद्धा प्रेम करतो, माझ्या सर्व कुटुंबावर प्रेम करतो. तुम्हीही करा, तुमच्या आईवर प्रेम करा, बापावर प्रेम करा. तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.